राज्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसाचा फटका आता भाजीपाला उत्पादनाला सुद्धा बसलाय. पावसामुळे भाज्यांचं नुकसान झालं असून याचा भाजीपाला उत्पादनावर परिणाम झालाय. त्यामुळे होलसेल मार्केटमध्ये भाजीपाल्याचे दर हे 30% वाढलेत, तर किरकोळ बाजारात भाजीपाल्याचा दर हा जवळपास 80 ते 120 रुपये प्रति किलोच्या घरात पोहोचलेला आहे. आणि याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश शिरसाट यांनी.
अकोल्यात आता पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे भाजीपाला मोठ्या प्रमाणात महाग झाला आहे. आपण एका दुकानावर आहोत आणि अकोल्यातील हे गौरक्षण रोडवरील दुकान आहे. आपल्यासोबत या दुकान विक्रेता आहेत. काय सांगाल तुम्ही, भाजीपाला कसा महाग झाला? कटुले काय भाव पाव आहे भाजीपाला बाकीचा?
80 रुपये पाव. पूर्ण महाग व्हायला आहे तो बी भाजीपाला. 20 रुपये पाव, कोणताही घ्या.
कोणताही घ्या. म्हणजे ग्राहकांना परवडते का नाही मग?
ग्राहकाला तर स्वस्त दिलं तर परवडते, नाही नाही परवडत ते.
बरं बरं. आपल्यासोबत काही ग्राहक सुद्धा आहेत या ठिकाणी, आपण त्यांच्याशी सुद्धा चर्चा करणार आहोत. एक मिनिट. काकाजी काय सांगाल तुम्ही भाजीपाल्याविषयी काय सांगाल?
भाजीपाला महाग झालाच आहे आता, कारण पावसामुळे, पावसाचं कारण सांगतात, पण तो ऑलरेडी तसा पाऊस चालू असल्यामुळे भाजीपाला महागच
हम्म. हम्म.
पूर्ण सळला.
झालेला.
हम्म, हम्म,
पण आता पर्याय नाही, आपल्याला तर भाजी घ्यावीच लागते.
हम्म. हम्म,
आणि जे आता रानभाजी आहे की ही रानभाजी आपण पहिले 2 वर्षापूर्वी ही 30 रुपये पाव घेत होतो, आज याचा 100 रुपये पाव आहे, 80 रुपये पाव असा भाव सांगतात.
हम्म. हम्म, हम्म.
आता ते पर्याय नाही, पावसामुळे हा सगळा अडचण निर्माण होऊन राहिली, त्यांची अडचण निर्माण होऊन राहिली,
खालचाच महाग नाही.
हम्म,
आपल्याला तेवढं समजून घ्यावं लागणार आहे, बाकी दुसरं काही नाही.
हम्म. दरम्यान आता आपण या ठिकाणी बघू शकतो, हे जे रानभाजी आहे म्हणजे करुटलं म्हटलं जाते आमच्या इकडे, आणि हे करुटले 80 रुपये पाव सुद्धा आता सध्या आहे. त्यामुळे जे ग्राहक आहेत त्यांना हे भाजीपाला पावसाळ्यात महाग झाल्याचं दिसून येत आहे आणि त्यांच्याकडून कुठेतरी थोडी नाराजी सुद्धा दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन चारुदत्त सोरटेसह योगेश शिरसाट, NDTV Marathi, Akola.